शेतकऱ्यांना सारखं फुकट, सारखं माफ लागतं असं म्हणणाऱ्या अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांनी 1800 कोटींची जमीन केवळ 300 कोटीत घेतली. 21 कोटी स्टॅम्प ड्युटी असताना फक्त 500 रुपये भरले. ही चर्चा सुरू आहे सगळीकडं. खूप मोठा घोटाळा समोर आलाय तो म्हणजे पार्थ पवारांच्या कंपनीने महारवतनाची जमीन हडपली आणि हे सगळे व्यवहार झाले फक्त 48 तासात. या संपूर्ण 1804 कोटींच्या घोटाळ्याचं प्रकरण काय, हे संपूर्ण प्रकरण ऐकून घ्या, समजून घ्या आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यावरून हे मोठं वादळ उठलंय ते पुण्यातल्या महागड्या एरिया समजल्या जाणाऱ्या कोरेगाव पार्कच्या परिसरात 40 एकर जमिनीचा हा व्यवहार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांच्या मालकीची amedia कंपनी आहे, ज्यामध्ये त्यांचे पार्टनर दिग्विजय अमरसिंह पाटील आहेत. या दोघांच्या विरोधात या घोटाळ्याचे आरोप आहेत. मार्केट व्हॅल्यूनुसार या जमिनीची किंमत 1800 कोटी असल्याचं कळतंय, पण पार्थ पवारांच्या कंपनीने ही जमीन विकत घेतली 294 ते 300 कोटींना आणि 300 कोटींच्या या व्यवहारासाठी मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी 21 कोटी भरणं अपेक्षित होतं, पण पार्थ पवारांच्या कंपनीने स्टॅम्प ड्युटी किती भरली माहिती आहे? चक्क 500 रुपये. एकीकडे अजितदादा म्हणणार की शेतकऱ्यांना सारखं सारखं सगळं माफ लागतं आणि इकडे त्यांच्याच चिरंजीवांना तब्बल 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ केली जाते. आणि आश्चर्य म्हणजे महारवतनाची जमीन अशी सरकारच्या परवानगीशिवाय परस्पर विकता येत नाही, हस्तांतरित करता येत नाही किंवा गहाणही ठेवता येत नाही. आता वतनाच्या जमिनीचं गणित कसं असतं तर कायदे तज्ज्ञांच्या मते वतनात असलेल्या जमिनीबाबत कुणालाही व्यवहार करता येत नाही. कायद्यानुसार महारवतनाची जमीन विक्रीसाठी करण्याची वेळ आलीच तर त्या जमिनीच्या किमतीचा नजराणा हा सरकारला द्यावा लागतो. पण या सगळ्याला बगल देऊन पार्थ पवारांच्या amedia कंपनीनं सरकारच्या ताब्यात असलेली ही जमीन विकतही घेतली आणि स्टॅम्प ड्युटीही भरली नाही. मग हा व्यवहार कसा झाला? ही वतनाची जमीन बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या म्हणजेच थोडक्यात सरकारच्या ताब्यात होती. समजा या जमिनीवर कोणताही प्रकल्प झाला नसेल तर ती जमीन मूळ मालकांना परत देण्याची तरतूद आहे. मग 19 वर्षांपूर्वी पुण्यातल्या मोक्याच्या ठिकाणी ही 40 एकर मोकळ्या जमिनीचा मालक कोण आहे याचा पुण्यातल्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने शोध सुरू केला होता. त्यांनी भूखंडाच्या 273 मालकांना शोधून काढलं होतं. त्यांच्याकडनं कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेण्यात आली. ही पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेताना ती जमीन राज्य आणि केंद्र सरकारच्या ताब्यातनं सोडून घेणं आणि त्या जमिनीच्या विक्रीचेही अधिकार देण्यात आले होते. हे जमीन व्यवहार कायदेशीर आहेत हे भासवण्यासाठी काही हातचलाखीही करण्यात आली होती. मग मूळ मालकांचं काय झालं तर 2000 सालानंतर नोटराइज पॉवर ऑफ अटर्नी कायदेशीर नाहीयेत, तरीही या व्यवहारासाठी 2006 साली पॉवर ऑफ अटर्नी करण्यात आल्या. पॉवर ऑफ अटर्नी करताना जमिनीच्या मूळ मालकांना काय मोबदला मिळणार, किती मिळणार याचा कुठेही साधा उल्लेखही नाहीये. पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने हे सगळं केलं, पण पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीत एवढी क्षमता नव्हती, कारण पुण्यातल्या एवढ्या मोठ्या जमिनीला हात घालायचा म्हटल्यावरती मागे मोठा माणूस लागतो.
मग एक मोठा माणूस या कंपनीच्या माध्यमातून या जमिनीच्या व्यवहारात सहभागी झाला. 19 वर्ष काय या जमिनीला खरीददार मिळाला नाही. मग 19 वर्षानंतर खरीददार मिळाला तो म्हणजे अमेडिया होल्डिंग कंपनी. या कंपनीची माहिती तुम्ही काढली तर तुम्हाला असं दिसेल की सर्वे नंबर 132 B 21 Yashwant Ghadge Nagar, Shivajinagar, Pune असा याचा पत्ता आहे. ही अमेडिया कंपनी काय व्यवसाय करते तर माहिती अशी मिळते की वाहन दुरुस्ती, मोटरसायकल विक्री, घरगुती वापराचं सामान विक्रीचं काम ही कंपनी करते. आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या कंपनीचं भाग भांडवल फक्त 1 लाख रुपये इतकं आहे. 1 लाख रुपये भांडवल असलेल्या कंपनीनं 300 कोटी रुपयांना जमीन खरेदी करणं आणि IT park उभारून डेटा सेंटर उभं करणं हे सगळं थक्क करायला लावणार आहे. 1 लाख रुपयांचं भाग भांडवल असताना 300 कोटींची जमीन कशी घेतली याचं उत्तर पार्थ पवारांना द्यावं लागणार आहे. या कंपनीचे मालक कोण आहेत तर पार्थ ajit pawar आणि त्यांचे मामे भाऊ दिग्विजय अमरसिंह पाटील हे दोघं आहेत. म्हणजे हे दिग्विजय पाटील म्हणजे माजी मंत्री राणा जगजित सिंह यांचे चुलत भाऊ आहेत. हे दोघे पार्टनर असलेल्या कंपनीने स्टॅम्प ड्युटी भरावी लागू नये म्हणून IT धोरणाचा लाभ घेण्याचं ठरवलं असं दिसतंय. राज्य सरकारच्या या धोरणाअंतर्गत माहिती तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा उपक्रमांमध्ये एकूण स्थिर भांडवली गुंतवणुकीच्या कमीत कमी 25% एवढी अतिरिक्त स्थिर भांडवली गुंतवणूक जर असेल तर या सदर गुंतवणुकीला स्टॅम्प ड्युटी फ्री राहील असं हे धोरण आहे. त्यासाठी 22 एप्रिल 2025 रोजी अमेडिया कंपनीने IT park उभारणार असल्याचा ठराव केला. या ठरावावरती पार्थ ajit pawar आणि दिग्विजय पाटील यांच्या सह्या तुम्हाला स्पष्टपणे दिसतील. 22 एप्रिलला हा ठराव झाला आणि 24 एप्रिलला अमेडिया कंपनीच्या या फाईलवर राज्याच्या उद्योग खात्यामधनं स्टॅम्प ड्युटी माफ केल्याची मंजुरी मिळाली. 48 तासांमध्ये मंजुरी मिळाली आणि हा व्यवहार झाला. इतक्या वेगाने झालेल्या प्रशासकीय हालचालींनी संशय निर्माण केलाय. यासाठी अधिकारी वर्गामध्ये दबावाचा वापर झाला का याचाही तपास केला जावा. या सगळ्या प्रकरणाच्या केंद्रस्थानी असलेला मुद्दा म्हणजे कोरेगाव पार्क या भागातील ही जमीन मूळ महार वतनातली आहे. यामुळे तिची विक्री किंवा व्यवहार सरकारची परवानगी नसताना कायद्यानुसार होऊ शकत नाही. तरीही पार्थ पवारांच्या कंपनीने या जमिनीची डील केली. एवढे सगळे आरोप होत असताना मात्र parth pawar यांच्याकडनं आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केला नसल्याची प्रतिक्रिया देण्यात आली. पण या व्यवहारामध्ये कायदा मोडून व्यवहार झालाय, सार्वजनिक खात्याचं नुकसान, सरकारच्या नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय आणि असं असून मूळ मालकांच्या हक्कांवर गदा आली आहे. शिवाय सरकारी मंजुरीशिवाय हस्तांतरण झाल्याचा संशय तर आहेच. वतन व्यवस्थेतील गैरव्यवहार, या गैरव्यवहारात संबंधित मंत्री आणि अधिकारी यांच्या सहभागाची शक्यता देखील वर्तवली जाते. शीतल तेजवानी या पार्थ पवारांच्या कंपनीच्या पार्टनरवरती देखील मालकांची पॉवर ऑफ अटर्नी फसवून घेतल्याचा आरोप आहे. यावरती पार्थ पवारांनी सर्व व्यवहार कायद्याप्रमाणे झाल्याचा दावा जरी केलाय तरी मात्र विरोधक ईडी आणि सीबीआय चौकशीची मागणी करतायत. शिवाय सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली. आता हे प्रकरण खूप तापलंय. मुख्यमंत्री, गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाची माहिती मागवली, योग्य ते चौकशीचे आदेश देखील दिलेत आणि यासाठी अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्यात आली आहे. कारवाईची सुरुवात देखील झालेली दिसतीये. पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं तातडीने निलंबन करण्यात आलंय. आता पुढे कोणावरती काय काय कारवाई होणार हे लवकरच कळेल. पण तोपर्यंत या प्रकरणाबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.